लोकमंगल शुगर इथेनॉल इंडस्ट्रीज लिमिटेड, भंडारकवठे येथे गळीत हंगाम दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या बॉयलर अग्नी प्रदीपन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. हा सोहळा कारखान्याचे सर्वेसर्वा आणि मार्गदर्शक सतीश देशमुख, अध्यक्ष महेश देशमुख आणि संचालक पराग पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडलाय. या प्रसंगी सर्व कर्मचाऱ्यांना संबोधित करताना अध्यक्ष महेश देशमुख म्हणाले की भंडारकवठे कारखान्यानं नेहमीच संयम, शिस्त आणि संघभावनेच्या जोरावर विक्रमी गाळप केलाय. यंदाचा गळीत हंगाम अत्यंत महत्वाचा असून सर्वांनी एकदिलानं प्रयत्न करून दहा लाख मेट्रिक टन गाळपाचा विक्रम प्रस्थापित करावा. त्यांनी पुढे सांगितलं की सर्व ऊस उत्पादकांची देयके अदा करण्यात आलेली असून ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा पूर्णतः सज्ज आहे. कारखान्याने शेतकरी आणि कामगारांच्या हितासाठी सदैव वचनबद्ध राहिले आहे. या सोहळ्यानंतर आयोजित ऊस तोडणी वाहतूक ठेकेदारांच्या बैठकीत सतीश देशमुख म्हणाले, लोकमंगल साखर कारखाना हा दक्षिण सोलापूरच्या विकासासाठी कटिबद्ध आहे. ऊस उत्पादक, तोडणी यंत्रणा आणि कर्मचारी हेच या कारखान्याचे खरे बळ असून त्यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे यंदा विक्रमी गाळप साध्य होईल. यावेळी सरव्यवस्थापक टेक्निकल रुद्रमठ, सरव्यवस्थापक गुणान सेंकरण, सहाय्यक सरव्यवस्थापक दीपक नलावडे, विभाग प्रमुख, याचबरोबर कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.